कोन समस्या है काय पाटील आज तुम्ही कुटुंबियांची भेट घेतली मुख्यमंत्र्यांची काय नेमकी चर्चा झाली कसा पद्धती संपदाताईला संपदाताई मुंडेला शंभर टक्के न्याय मिळणार सगळं राज्य त्यांच्या पाठीशी आहे काही आरोपी त्याच्यामध्ये सुटणार नाहीये कुटुंबाचं म्हणणं होतं की एसआयटी नियुक्त होणं गरजेचं आहे आपण मुख्यमंत्री साहेबांच्या फोन लावून एसआयटी तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली परंतु अधिकारी राहिले त्यांना सांगितलं आज आणि उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका हे सांगितलं त्यांनी सांगितलं की ठीक आहे आम्ही आज उद्या दोन दिवसाच्या आत समिती सगळी गठीत करतो तोही शब्द कुटुंबियांना दिलाय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वहि साहेबाशी ते सविस्तर बोलणं आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली ती शिंदे साहेब पण आता कुटुंबियांशी बोलले कुटुंबियांच्या पाठीशी त्यांनी ठामपणानं सांगितलं गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब आपले कदम साहेब योगीजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालं आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहेत मुख्यमंत्री त्याच्यामुळं या संपातताच्या प्रकरणाला शंभर टक्के न्याय मिळणार आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत येत त्यामध्ये दुम असण्याचं काही कारण नाही आता, आता प्रकाश दादा सुद्धा इथं होते सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाश दादा सोळंके साहेब इथं उपस्थित होते दादा तुम्ही आता तुम्ही भेट घेतली तुम्ही कुटुंबाशी सातवन भेट केली चर्चा देखील केली मात्र ह्या प्रकरणाला जे आहे ते वेगळं वळवण्याची देखील षड्यंत सुरू झालेलं आहे नाही नाही ते वेगळं वळण आपण लावू देणार नाही तिचे कल्पिक राजकारणात राजकारण उतरलं की होतीच प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडच हे हे काम केलं जातं असं आस, असं कधी होणार नाही खुनाचं प्रकरण मोकदा मारणे उठवी असं काहीतरी उलट सुलट करायचं आणि कुठंतरी ताई न्यायापासून वंचित राहायचं असे प्रकार व्हायला नको मग त्या मॅटर मध्ये काय अर्थ नसतो कारण एक लेखरू आहे आपलं आणि त्यांचा इतक्या काय म्हणून त्याला ताण देऊन टेन्शन देऊन त्यांना परावृत्त केलं गेलं आत्महत्येसाठी अशा प्रकरणात तुम्ही तुमचे गुन्हे गाव आणणार कुठं हे खुनाचं प्रकरण आत्महत्येचं प्रकरण तो नेऊन ने जे हे कुठेतरी हो योग्य नाही ताईला मग त्याने कसा न्याय मिळाला आपण सगळे जण एक जेवण त्या ताईला न्याय देण्यासाठी हे करू आज किती बोक्सा बोक्षी रडत आहेत ते आई बाबा बघवत सुद्धा नाहीये त्यांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही इथं भयान आई वडिलांची परिस्थिती आहे दोन भाऊ आहेत त्यांची काय आता बहीण त्यांना समोर दिसत नाहीये अव्वल शब्दात कायच का आपल्यासारखं मध्ये पत्र लिहिलं होतं चार वेळेच्या पत्रामध्ये माझी खासदारांचं नाव आलं होतं ते मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमामध्ये क्लीनचीट दिली कुटुंबियांची मागणी की पीएस खासदाराची हे बघा याच त्याचं नाव घेण्यापेक्षा यासाठी चौकशीत कोणीच माग राहणार कोणी पण असू ती देश पक्षपातीपणानं होणार मुख्यमंत्री साहेबांच्या ओईडीनं आताच आम्ही त्यांच्याशी बोललो त्याच्यात मुख्यमंत्री फडणी साहेबांनी स्वतः लक्ष घातलंय असं मुख्यमंत्री ओईडी साहेबांनी पण सांगितले फडवीस साहेब सुद्धा बोलणार होते ते बिहारला कुठे गेल्यामुळे ते काहीतरी कार्यक्रम आहे त्यामुळे कुटुंबाशी नाही बोलू शकले आज उद्या शंभर टक्के ते कुटुंबाला फोन लावून बोलणार आहेत लागेल त्यामुळं एकदा यासाठी गठीत झाली दूध का दूध पाणी का पाणी सगळ्यांचं होणार याखादीच आपण जे नाव घेतो तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते हे होऊ शकत मी कुटुंबी पण हे जरा यांची चकली फेकायचं संपत आहे हे राजकारणी मसाला याच्यात असला ना मग आपल्याला काही सुचत नाही त्यामुळे त्या कुटुंबियांना आपण खरं बोललो मला या राजकारणाच्या लाफड्यात ना पडलं ना मला काही सुचत नाही नुसते चकल्या फेकी एकामेकावर घेणं ते मेन मॅटर ताईला न्याय मिळायचं ते मला घराचं संपल्यावर मग मी मी शब्द दिला ताईला न्याय मिळू तर मी माग आटणार ना। नाही या प्रकरणामध्ये डॉक्टरांच्या जातीवरून आढावावरून आणि जिल्ह्यावरून देखील चिनवल्या गेल्या त्यामुळे कुठेतरी ते प्रवर्त करण्यात आला हा देखील याच्यामध्ये खुलासालेला आहे काही बदनाम केल्यामुळे असं काही बोलले होते कुटुंबियांचं म्हणणं हे आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे सगळे आरोपी अटक झाले पाहिजे यासाठी नियुक्त झालीच पाहिजे त्याच्यातून आम्हाला आमच्या ताईला न्याय मिळणार आहे त्यांनी सांगितलेले चार काम मी पूर्ण करून देणार जसं महादेव भैया मुंडे प्रकरणामध्ये मला तीन काम सांगितले होते मी ते करून दिले असे त्यांनी मला चार कामं सांगितले मी चारी पण ते करून देणार मुख्यमंत्री चौकशी झाली पाहिजे गठीत झालेली नाहीये सगळ्यात महत्वाचं मी आताच बोललोय त्यांनी फक्त घोषणा म्हणूयात आपण त्याला की आम्ही एसआयटी नेमत आहोत हा फक्त तर आता मी बोलल्यानंतर मी तेच विचारलं एसआयटीचं त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय तर महिला आय पी एस अधिकारी देण्याच्या घेत त्यांनी सांगितलं की आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो असंही होतं परंतु कुटुंबाचे काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं म्हणून आता उद्याच्या दिवस तरी ते होत नाही ते कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं क्लिअर होईल म्हणजे सरकारचं आणि कुटुंबाचं झाल्याच्या नंतर क्लिअर होईल उद्या तेव्हा परवा यासाठी शंभर टक्के गठीत होणार या, या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतोय अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय की कारवाई झाली पाहिजे या संपूर्ण प्रक्रियेकडे तुम्ही कसं बघता कारण त्यांना अधिकार पक्ष नाही मी अजितदादांना सुद्धा आता गाडीत बसल्यावर या विषयात बोलणार आहे या प्रकरणाच्या विषयात तेही कुटुंबाला मी शब्द दिलाय की मी त्यांच्याही कानावर टाकतो इथून पुढे तेही सतर्क राहते असं वाचकून कुठ बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडीत सांगणार आहे शंभर टक्के ते अजित दादा शंभर टक्के त्यांच्या मंत्र्यावरती हो आयोगाच्या अध्यक्षांवरती हो अंकुश ठेवतील हो हे मात्र शंभर टक्के होईल सरकारकडून मिळेल असं वाटतं आणि मग आपण काय आलाय आपण आहेत ना राज्य विभाग आणि मी एक सांगतो मला बोलायची सोय मी धोरणाला जाणतो यांना सगळ्यात पण यांचं लपड संपून द्या एकदा या राजकारण्याचे नुसतेच चे देत ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारण याच्या आडून मुकादम सोडून आण हे करून आण हे मला नाही आवडत ताई आज ते नंतर करा ना मी नाही म्हणत नाही तुम्ही मोकादम सोडून आणा तुम्हाला काय करायचं करा ते नंतर आज ताईच्या घरात एवढं मोठं दुःख कोसळलंय तिला न्याय देण्यासाठी एसआयटी नेमायची आरोपी कोण कौन कोण आहेत सह आरोपी कोण कौन कोण आहेत हे पुरे टीम ज्याला पडली पाहिजे एकदा सडक मग कुठं नाही करा ना म्हणजे ह्या हत्याच्या आडून तुम्हाला दुसरे काम करून घ्यायचे बरं कटायचं कोणा हे मॅटर आणि ताई ताईचं मॅटर असंच कितपत पडू द्यायचं ते योग्य नाही आपण याला बरोबर सोयीलालो राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत असा देखील समोर येत आहे गृह विभागाचं या ठिकाणी ते सरकारनं करायला पाहिजे याच्यासाठी आरोपीला लय दिवस न चालवता हो केसला लय दिवस न चालवता फास्ट ट्रॅक मध्ये दे तातडीने चालवायचं एक वर्ष सहा महिने आत विषय संपून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाही आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर ते फ्री झाल्याच्या नंतर मी त्यांना ही विषय संपदा द्यायचं सांगणार आहे की तुमच्या राज्यात पुढा अशा घटना पुन्हा होऊ नये संतोषबाई देशमुखांसारख्या महादेवभाया मुंडेंसारख्या आता संपतताई मुंडेंसारख्या अशा होऊ नयेत म्हणून केस लवकर संपत हो चाल आरोपी धरायचे टी नियुक्त करायचे तपास ताबडतोब करायचा चार्जशीट ताबडतोब दाखल करायचं फास्ट ट्रॅक कोर्टात चालून विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती नेऊन चढवायचे म्हणजे मॅटर होणार नाही तिथून पुढे कारण हे मॅटरची मागणी आपण ती पण केली त्यांच्याकडे शिंदे साहेबकडाला सांगितलं आता एकनाथ शिंदे साहेबाला आणि मुख्यमंत्री साहेब सांगितलं कोर्टा चालवायला चालू मॅटर कुटुंबाने मागणी केलेली आहे की आता त्यांना पैठण प्रशासनावर अजिबात विश्वास राहिला नाही जेही प्रकार चालावं ते पिढमत चालावं ते आता सामंजस्याने संवाद संवादातून होईल सरकारच्या आणि कुटुंबाच्या तिथं चालवायचंय का इकडे घ्यायचं आहे काय काय असलं तर काय प्रॉब्लेम नाही कुठं राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही आपण निष्ठेने लढायला ना कुठं मॅटर राहिलं तर काय सगळे राजकारणी येऊन गेले प्रत्येक राजकारणी येऊन शब्द देऊन जातो असं कुटुंबियांचं सुद्धा मत आहे काही महिला होत्या त्यांचं म्हणाल जणसान आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये लक्ष नाही मी आजच घातलं कोण ताई बोलल्या तुम्हाला मला नाही माहिती राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहित नाही आणि राजकारणाचं कामच ते असत आले शब्द दे आश्वासन दिन निघून जा मी त्यांनी सांगितलेल्या चार मागण्यातल्या तीन मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले वाटल्याच ते कुटुंबाला बोलून घ्या माझ्या लगेच नेले यासाठी घोषित झाली का नाही झाली ही तालमेळच होती ते क्लिअर करून दिलं मुख्यमंत्री साहेबांचे वैदी कुटुंबाशी बोलले त्यांनी सांगितले घोषित केले म्हणत असले तुम्ही आम्ही लगेच गठीत करतो परंतु थोडं आणखी कुटुंबाला काय बोलायचं होतं त्यांच्याशी म्हणून ते थांबलं उद्या किंवा परवाच्याला तीही गठीत होऊन जाईल महिला आय पी एस अधिकारी त्याच्यात येते कुटुंबाचं काय काय म्हणणं यासाठी ते पण ऐकून घेतलं जाई म्हणणं होतं त्यांचं तेही क्लिअर केलं शिंदे साहेबांनी त्यांचंही बोलणं करून दिलं ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा त्यांच्या कुटुंबातला आधार गरजेचा एकदम गरीब कुटुंब आहे ते त्यांचे ते सांगितले मी आता सगळेच मीडिया समोर बांधवा समोर नाही सांगत त्यांचे जे चार विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास तीन संपवले म्हणजे काय इथं येऊन कोणताही शब्द देते राजकारणी नाही मी लगेच अर्ध तर रिझल्ट त्यांना इथंच दिला एसपीच्या कोण एस जोशी एसपी सात ज्यांनी लटी चर्चा अंतरवालीमध्ये केला एसपी एस पोलीस अधिकाऱ्यांना वाचवून त्यांना खेटायला पकडा आहे त्यामुळे ते मॅटर मला ह्या मॅटरशी नाही जोड धन्यवाद